तर नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं सत्यजित गावंडे ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रो, आज आपण आलेलो आहोत फार्मवर. तर बघा आमच्या कोंबड्या कशा आहेत. सकाळी सकाळी मी फार्मवर आलो आज आणि म्हटलं एक व्हिडिओ छोटासा शूट करावा. तर हे बघू शकता, आम्ही आमच्या फार्मला एक जाळी लावलेली आहे कोंबड्यांसाठी. थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे ही हिरवी नेट पण बांधली आणि मुंगसापासून संरक्षण होण्यासाठी ही जाळी आम्ही आज फार्मवरती लावली आहे. हा बघा पांढरा कोंबडा. <laughs> हे पांढरे दोन कोंबड्या आहेत, हे स्पेशल शुभांगीताईचे आहेत, शुभांगीताईसाठी ठेवलेले आहेत ते. <laughs> आणि हे बघा आम्ही कशी जाळी लावली बघा. हे एक फार्म तयार केलं मस्त छोटंसं एक. अगोदर या अगोदर ओपन प्लेस होतं पूर्ण, तर ही आम्ही जाळी लावली आणि नेट पण बांधलेली आहे इथं. हे बघा कोंबड्या कशा आहेत. खूप छान वाटतं फार्मवरती आल्यावर आणि मन अगदी प्रसन्न होतं. मित्र, ह्या अगदी प्युअर गावरान कोंबड्या आहेत. यामध्ये कुठल्याही डीपी क्रॉस किंवा कावेरी जातीच्या कोंबड्या नाहीत. बघू शकता यांचा आवाज अगदी नॅचरल आहे आणि खूप चपळ अशा कोंबड्या आहेत या. गावतासुद्धा गावत नाहीत, <laughs> किती पण प्रयत्न करा लवकर हाती सापडत नाही. आणि अस्सल ग्राव गावरान कोंबड्या ह्या खूप दुर्मिळ झालेल्या आहेत. डी पी क्रॉसमुळे ह्या आपल्याला डुप्लिकेट कोंबडी गावरान कोंबडीच्या नावाखाली भेटली जाते. तर ह्या अगदी ओरिजिनल गावरान आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा आहेत कोंबड्या आमच्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन पोल्ट्री फार्मचे आणि शेतीविषयक व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. तर बघा आमच्या कोंबड्या. <laughs> हे बघा इकडे गाय आहे आणि हे चार पाच आमच्या शेळ्या आहेत. हा राधाचा बोकड आहे. राधा बोलत होती व्हिडिओमध्ये की बोकड दाखवा आमचा. तर हे बघा काळा बोकड आहे तिचा, मस्त खाऊन पिऊन अगदी टुन्न झालेला आहे बिलकुल. या तीन चार शेळ्या आहेत आमच्या. ही गाय आहे छोटी. हे बघू शकता आमचा शेतातला परिसर फार्मवरचा. कोंबड्या चरत आहेत मस्तपैकी. हे बघा हे पांढरे कोंबडे दोन, शुभांगीताईचे स्पेशल. <laughs> शुभांगीताई बघा तुमचे कोंबडे आणि या लवकर घ्यायला.